नमस्कार सर.
नमस्कार.
सर, या गप्पांची सुरुवात करायच्या आधी मला तुमचं नाव, तुम्ही काय बिझनेस करता आणि किती वर्षांपासून या बिझनेसमध्ये आहात याच्याबद्दल जरा सांगा.
माझं नाव सचिन जयसिंग सोननीस. हा आमचा पारंपरिक व्यवसाय झाला आहे. 83 वर्ष आली, 80 ते 83 वर्ष आले आम्ही हा बिझनेस करतो. हा थर्ड जनरेशनमध्ये मी करतो आहे. आणि आत्ता मी त्यात चेंजेस म्हणून UniSex सलून चालू केलं. हे जेंट्स आणि लेडीज जे आत्ता काळाची गरज आहे त्याप्रमाणे करतो आहे.
वा सर, 80 वर्षापासूनचा बिझनेस आहे.
हो, 80 वर्ष.
बापरे. कुठून कोणी सुरू केला सर?
आजोबांनी चालू केलं आहे.
कधी?
1943.
आणि कुठे होतं पहिलं दुकान?
पहिलं दुकान तिथे समोर पार्किंग मेन आत्ता तिथं हे होतं, टपरी वजा दुकान होतं.
अच्छा. अच्छा.
1975 साली बिल्डिंग झाली, बस तिथून इथं शिफ्ट झालं दुकान.
बापरे, 80 म्हणजे खूप मोठी वर्ष झाली सर. बापरे. सर, मग या गेल्या 80 वर्षांमध्ये तुमचा किंवा तुमच्या फॅमिलीचा इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणुकीकडे कसा अप्रोच होता?
ह्याच्या अगोदर म्हणजे तुम्हाला सांगतो, पूर्वी फक्त बँक खात्यात एक सेविंग खातं असायचं, त्यात त्यानंतर मग FD करा किंवा पोस्टात, असंच फक्त सेविंगचा हे होतं. बाकी जो दुसरा सोर्स माहिती पण नव्हता आणि माहितीच नव्हता दुसरा सोर्स. आणि शेअर्स वगैरे म्हटलं तर भीती वाटली. <laughs>
बरोबर आहे. ती खरंच एक खूप मोठी भीती असते आपल्या मना, सगळ्यांच्या मनात. बरं, मग आता काय चेंज झालाय? तुम्ही आता कुठल्या प्रकारे गुंतवणूक करता?
आता सध्या मी आता म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. माझे मित्र आहेत शरद धिवार, त्यांनी मला उल्हास सरांची भेट घालून दिली.
अच्छा. अच्छा.
आणि त्यांनी जे मला सांगितलं त्यानंतर मी आज म्युच्युअल फंडकडे अट्रॅक्ट झालो.
तुम्ही जेव्हा उल्हास सरांकडे गेलात तर तो अप्रोच कसा होता?
उल्हास सरांकडे गेल्यानंतर त्यांनी जे मला सांगितलं फ्युचर प्लॅनिंगबद्दल ते म्हणजे अफलातूनच होतं. म्हणजे प्लॅनिंग जे असावं भविष्याचं ते त्यांनी जे समजून सांगितलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझं आत्ता व्यवस्थित चालू आहे म्युच्युअल फंडमध्ये.
तर मग गोल प्लॅनिंग कसं झाले, म्हणजे कुठले कुठले गोल्ससाठी तुम्ही उल्हास सरांना अप्रोच केलं आणि मग त्यांनी कशा पद्धतीने त्या सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट तुम्हाला करून दिलं?
सरांनी पहिली गोष्ट माझं महिन्याचं रुटीन, माझे खर्च, माझे जमा, राहिलेली शिल्लक यातून मला व्यवस्थित इतकं व्यवस्थित प्लॅनिंग करून दिलं की माझं आज मुलीचं शिक्षण, मुलाचं शिक्षण, मुलीचं लग्न आणि मला भविष्यात लागणारा पैसा, म्हणजे आपण काय म्हणतो भविष्याचं रिटायरमेंटसाठी, त्यासाठी भविष्य सरांनी इतकं व्यवस्थित प्लॅनिंग करून दिलं आहे की आता मी निश्चिंत आहे.
रिटायरमेंट. सर, इन्व्हेस्टमेंट करताना काही तर धाकधूक वाटली असेल, कारण की मार्केटमध्ये पैसा जातोय किंवा आपला काय म्हणू आपण त्याला आता वर मार्केट वर जातं, मार्केट खाली येतं, अशा वेळेला काय काय होतं?
उल्हास सरांनी आहे ना एवढं व्यवस्थित समजून सांगितलंय ना की मार्केटचा ना बघायचंच नाही मार्केटकडं, खाली हो वर हो, तुझे गोल तुझे पूर्ण होणार, एवढं त्यांनी परफेक्ट म्हणजे खात्री दिली. त्यामुळे मार्केट कमी जास्त झालं तरी तिकडं बघायचं नाही, आपलं भविष्य व्यवस्थित उज्ज्वल आहे, हे उल्हास सरांनी पटवून दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही कन्सिस्टंटली SIP किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करताय, daily SIP आहे तुम्ही?
हो, daily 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 SIP माझी. म्हणजे सरांनी इतकं व्यवस्थित प्लॅनिंग करून डेलीचं मला रुटीन लावून दिलंय ना की आता बँकेत जायची गरज नाही.
अरे वा, डेली SIP.
डेली जे ट्रान्झॅक्शन होतं ते बँकेत ऑटोमॅटिक कट होतं.
अरे वा. काही स्पेसिफिक तुमचे बिझनेस गोल्स असतील किंवा काही तुमचे लाईफ गोल्स असतील, त्याच्यासाठी तुम्ही आता कसे प्लॅन करता? कारण की आता उल्हास सरांनी तुम्हाला प्लॅनिंगचा एक अप्रोच दिलाय, तर त्याचा तुम्ही कसं प्लॅनिंग करता आता?
सरांनी सांगच्या मार्गदर्शनाखालीच सरांना विचारायचं की सर काय करू, त्याप्रमाणे चालू आहे सगळं.
अच्छा, हां, तुम्ही तुमच्या सकट अजून तुमच्या मित्रांना?
हो, मी माझ्या आता माझा कारागीर म्हणजे असिस्टंट आहे त्याला सांगितलं, त्यांनी केली उल्हास सरांकडं. माझी स्वतःची सख्खी बहीण आहे तिने चालू केली. माझी मिसेसची बहीण आहे तिला पण घेऊन गेलो, त्यांनाही पटलं, त्याही करणार आहेत भविष्यात चालू त्यांच्याकडं.
वा, म्हणजे हा सगळा सबका साथ सबका विकास.
त्यामुळं हां, जे मला पटतं हां, तसंच सबका साथ सबका विकास.
<laughs> चांगलं सर. आणि तुम्ही आता गेली आपण किती वर्षांपासून हे सगळं करताय तुम्ही?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाले. हा 2 वर्षाचा अनुभव पाठीशी घेऊन तुम्ही जे आता नवीन जे लोक येणार आहेत तुमच्या आजूबाजूचे, तुम्ही आता सगळ्या लोकांना भेटत असाल, इतके ग्राहक येतात तुमच्याकडे, तर त्या ग्राहकांशी कधीतरी बोलणं होत असेल, तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी बोलणं होत असेल, त्यांना या नवीन म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट या अप्रोचबद्दल किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याची एक पद्धत याच्याबद्दल तुम्ही काय सल्ला द्याल?
हो, भविष्य ज्याला उज्ज्वल करायचं आहे त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये सेव्हिंग करावं.
अच्छा, इतका सोपं.
हां, उल्हास सरांकडे <laughs> जावं आणि भविष्य सेफ करून घ्यावं, ते जे सांगतील त्याप्रमाणे.
अरे वा, चांगलं. सर, तुम्हाला काय सगळ्यात मोठा धडा मिळाला याच्यामधनं?
धडा म्हणजे पूर्वी जी सवय होती की खर्च जो माझा खूप अतिरिक्त खर्च व्हायचा, त्याच्यावर आता कुठंतरी एक हे झालंय, अंकुश बसलाय सरांमुळं.
अंकुश बसलाय. अरे वा, म्हणजे चांगलं काहीतरी झालंय.
<laughs> जे चांगले म्हणजे जी माझी रोजचा ताजा पैसा, ह्या बिझनेसमध्ये ताजा पैसा रोज मिळतो, ताजा पैसा रोज खर्च पण होतो.
बरोबर बरोबर.
सरांनी असं रुटीन लावून दिलंय की डेली बँकेत पडलेच पाहिजे, ते कटिंग डेली होतच, त्यामुळे ते एक धाकधूक असते की बँकेत पैसे गेलेच पाहिजे.
हा एक ऍक्च्युली खरंच छान मुद्दा आहे की तुमचं रेग्युलरली कॅश खेळती राहते.
हां, कॅश येते, कॅश जाते. फक्त आता ऑनलाईन झाल्यामुळं बरंचसं सोपं झालंय.
सोपं झालंय तो की बँकेत असतात पैसे.
हां, बँकेत जायची गरज नाही, बँकेत ॲटोमॅटिक जातात पैसे.
अच्छा,
पण हे ताजा पैसा हा रोज आमच्या ह्याच्यात.
चला, तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि परत भेटूच, परत बोलूच आपण.
धन्यवाद सर. हो जरूर, चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मॅडम, मला आधी तुमची ओळख द्या आणि या बिझनेसमध्ये तुम्ही काय करता, किती वर्षांपासून आहात आणि याचं कॉन्ट्रीब्युशन तुमचं काय आहे, याच्याबद्दल मला सांगा.
नमस्कार. माझं नाव तृप्ती सचिन सोननीस. मिस्टरांना पहिल्यापासूनच आवड आहेच ह्याच्यामध्ये. त्यांचं म्हणजे पिढ्यानपिढ्या चालूच आहे. त्यांचं एक होतं की माझ्या मिसेसनी पण ह्याच्यामध्ये हे करावं म्हणून. मग लॉकडाऊनच्या काळामध्ये मी शिकून लगेच ह्यांच्यासोबत जॉईन झाले. तेव्हाच आमचं रिनोव्हेशन पण झालं होतं शॉपचं. त्याच्यानंतर मग शिकून मीही जॉईन झाले. त्याच्यामुळे त्यांना एक हातभार लागला माझा, थोडाफार माझा एक छोटासा हातभार लागला, बाकी असं काही नाही.
अरे वा, लॉकडाऊनमध्ये शिकला मॅडम तुम्ही?
हो, लॉकडाऊनमध्ये शिकले.
कुठून शिकले?
मी सॅव्हेंजर्स अकॅडमी म्हणून आहे आमची.
अच्छा,
मी त्याच्यामध्ये हेअर केमिकल केलं आणि दुसरीकडे माझं स्किनचं आणि बाकीचं ट्रीटमेंट सगळ्या तिकडे केल्या मी.
हां. काय काय सर्व्हिसेस देतो आपण इकडे?
लेडीजच्यासाठी फेशियल, वॅक्स वगैरे तर स्किनचं आहेच आणि हेअरसाठी मी पूर्ण केमिकल, कलर आणि हेअर कट्स सगळे करते.
हां हां. अरे, आणि सगळं इथेच होतं?
सगळं इथेच होतं.
तुम्ही डेली येता इकडे?
रोजच.
रोज मंडे टू संडे?
हो हो.
अरे वा.
<laughs>
बरं, आता जसं आपण आधी सरांसोबत बोलत होतो, उल्हास सरांना भेटलं तर तुम्ही पण गेलाच असाल नाही?
हो.
घर म्हटलं, खर्च म्हटलं की तुम्ही आलाच पाहिजे.
हो, आलंच.
तर सरांसोबतचा अनुभव कसा होता?
उल्हास सरांसोबत गेल्यावरती एक आम्हाला रोजचा खर्च आमचा आम्हाला माहिती नव्हता, पण तिथं गेल्यानंतर जेव्हा त्यांनी एक डिटेल्स काढले आमचे सगळे, पार पेट्रोलपासून, खाण्यापासून, पार सगळ्या गोष्टीपर्यंत, घरातल्या कामवाल्या बाईपर्यंत सगळ्या गोष्टीचं त्यांनी एक व्यवस्थित डिटेल्स काढून दिले. आपला खर्च किती होतो आणि त्याच्यातून शिल्लक किती राहते हे त्यांनी इतकं सुंदर एक्सप्लेन करून सांगितलं की त्याच्यामुळे आम्हाला कळलं की एवढं एवढं राहू शकतं आणि आपण एवढं करू शकतो. त्यांच्यामुळे आम्हाला एक खूप छान असं म्युच्युअल फंडचं महत्त्व कळलं.
अरे वा.
आता त्यांनी सरांना काहीतरी सांगितलं असणार आहे, सचिन सरांना, बरोबर आहे?
हो. हो.
तुम्हाला काहीतरी वेगळं सांगितलं असणार आहे.
मला असं वेगळं म्हणता येणार नाही, की म्हणजे त्यांनी आम्हाला एक सांगितलं, की तुम्ही त्यांच्यासोबत जेवढं हे करतात त्यानुसार तुम्ही पण नंतर स्वतःची एक काढा, म्हणजे म्युच्युअल फंड हां, स्वतःच.
SIP तुम्ही करता? SIP
माझ्या मिस्टरांसोबतच माझी जॉइंटमध्ये हां.
जॉईंटमध्ये आहे, म्हणजे तुमच्या नावाने जातं व्यवस्थित.
हो.
मग तुम्ही जेव्हा पोर्टफोलिओ बघता तेव्हा काय वाटतं? तुमचा पोर्टफोलिओ बघता की नाही?
<laughs> हो, बघतो. एक आनंद असतो वेगळा, छान वाटतं आणि कधीतरी असं म्हणजे नाही का, कमी जास्त जरी झालं तरी जास्त झालं तर जे आनंद असतो तो एक छानच आहे.
आहे ना?
पण डेली रुटीन खूप सुंदर आहे.
डेली रुटीन आहे. आता तुम्ही म्हणजे लॉकडाऊन म्हणजे आता आपण 4 वर्ष झाले आपण म्हणूया त्याला, 20-21चा आणि आज आपण 25मध्ये आहोत, तर 4 वर्षांपासून तुम्ही या सलूनमध्ये येत आहे. तर तो जो तिथली जी कन्सिस्टन्सी होती आणि म्युच्युअल फंडमध्ये जी आपण कन्सिस्टन्सी करायचा प्रयत्न करतोय, याच्यामध्ये काय साम्य वाटतं? तुम्ही काही कनेक्शन तुम्हाला दिसतं का? आणि कसा म्युच्युअल फंड कन्सिस्टन्सीचा तुमच्या बिझनेसमध्ये काही फायदा होतो का?
कसं असतं, की आपण रोजच्या प्रमाणे बँकेमध्ये महिन्यालाच आपण हे करतो आणि म्युच्युअल फंडचा त्यांनीही मंथली बोलले होते, पण तुम्ही जर डेली केला तर ते जरा जास्त छान म्हणजे नाही का फायद्याचं आहे, करा तुम्ही, चांगलं आहे ते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दर रोजचंच आम्ही चालू केलेलं आहे, डेलीचंच चालू केलेलं आहे आणि बँकेचं व्यवहारापेक्षा इथे जास्त आम्हाला चांगलं वाटलं.
सोपं वाटतं.
हो.
बरं, आता तुम्ही करताय, तुम्ही कोणाला इन्स्पायर केलं की नाही तुमच्यासारखं करा?
मी माझे फ्रेंड्स आहे, माझे बहीण आहेत, त्यांना सगळ्यांना सांगितलं आहे.
ते करतायत?
माझ्या बहिणीने पण आता प्रोसेसमध्येच आहे.
अरे वा. आणि अजून आता इथे जो तुमचा स्टाफ आहे त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझा स्टाफ तर बऱ्याच वर्षांपासून आहेत आणि सगळे एकदम सुंदर आहेत. त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी स्वतःनी सुद्धा चालू केलेले आहेत.
वा. का आणि आता जे तुमच्याकडे नवीन लोक येतात तुमच्याकडे, एस्पेशली आता तुम्ही एक महिला म्हणून जेव्हा बाकीच्या महिलांसोबत इंटरॅक्ट करता, आपण म्हणतो की women are the finance minister of home याच्यामध्ये, तर आता तुम्ही तर खऱ्या अर्थाने बिझनेस पण करताय, फायनान्स पण बघताय, तर तुमच्याकडे जे लोक येतात, तुमच्याकडे ज्या महिला कस्टमर येतात त्यांना तुम्ही हे सांगणार का? आणि सांगितलं तर काय सांगाल?
मी प्रत्येक क्लायंटला मी हे सांगू शकते, जे येणारे, तुम्ही महत्त्वाची गोष्ट एवढं सगळं करत असाल, आता सध्याच्या स्टुडंटला सांगणं जास्त हे, जे आता स्टुडंट होऊन जे बिझनेसच्या ह्याच्यामध्ये किंवा काय बोलतात नोकरीच्या ह्याच्यामध्ये जे गेलेले आहेत त्यांना तर हे आवश्यकता आहे आणि त्यांना सांगितल्यानंतर ते त्यांना पटतं पण आणि करायलाही तयार असतात आणि आजची काळाची गरज आहे असं म्हणता येईल.
Thank you so much madam, तुमचा टाइम दिल्याबद्दल.
<laughs> Welcome. Thank you.
Thank you.